नाद शेतीचा नाद बैलांच्या युट्यूब चॅनलमध्ये मंडळी स्वागत. हा नाद आपल्या संस्कृतीचा आणि हा नाद मंडळी आपल्या मातीचा. बैलगाव शेती या मातीतल्या गोष्टी मंडळी आपण जगासमोर मांडतोय. मंडळी आपण पहिल्यांदा एक समीर दादा भोसले यांची गाय दान केली, त्याचा व्हिडिओ बी टाकलाय. आज विलास बाबूराव जायकर दादा यांची आपण मंडळी गाय दान करतोय. ज्या व्यक्तीला गाय मिळाली आहे ते मालक आपल्या सोबत आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
चॅनलवरती तुमचं स्वागत. तुमचा पहिला परिचय चॅनलला करून द्या.
माझं नाव सुनील राजाराम हुल्ले, राहणार रुई, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर.
बरं, आता तुमच्याकडे आतापर्यंत किती गाय होऊन गेलेल्या आहेत देशी गाय?
माझ्याकडे आता सध्या आता दोन खिल्लार आणि एक कांकरेज आहेत.
बर बरं, आता देशी गायांबद्दल तुम्ही काय शेतकऱ्यांना सांगाल? का चांगलं देशी गाय सांभाळण्यामुळे झालेलं आहे त्याच्याबद्दल थोडंफार आम्हाला सांगा.
गाय म्हणजे ही आपल्या देशाची एक माय आहे.
बर,
गाय आहे तर सगळे हे संसार आहे, म्हणजे सृष्टी आहे. गायीमुळेच हे सगळं चाललंय. पण आता लोक काही आणि हिच्या याच्या आणि जर्सीच्या भोवती लागल्यामुळं ह्या गायरांना विसरत चालल्यात. तिच्यामुळं तसं ते संकट पण या लागल्यात. ह्या गायीचं म्हणजे पालन पोषण होत नाही म्हणून तसंच ते संसारावर म्हणजे संकट पण येत चाललेले आहेत.
काय काय संकट तुम्हाला अपेक्षित आहेत, म्हणजे वाटतात की संकट असे असे आलेले आहेत?
बघा, ह्या गायीचं एक वैशिष्ट्य असं आहे की गाईचं दूधच खायला पाहिजे असं नाही, फक्त ह्या गाईच्या सानिध्यात राहिले की बराचसाच माणसात म्हणजे स्वभावात फरक पडतो, आरोग्यात फरक पडतो, त्यांचा संसार व्यवस्थित चालतो, घरात व्यवस्थित पॉझिटिव्ह वातावरण राहतंय.
बरं, तुमच्या दोन गाय आहेत, तुम्हाला काय काय असा अनुभव आलेले आहेत चांगलं?
चांगला अनुभव काय आता शब्दात न सांगण्यासारखे.
नाही सांगा, एखादी गोष्ट जर असली सांगा, म्हणजे जनतेला पण कळेल.
आता माझी पोरं आता कॉलेजला इंजिनिअरिंगला आहेत, तरी पण रोज एकदा का होईना त्यांनी ते सकाळ असू दे संध्याकाळ असू दे कसा वेळ मिळेल तसं ते गोट्यात जाऊन गाईचं दर्शन घेऊनच कॉलेजला जातात ते.
बर,
आणि आमची मालकीन तर तुम्हाला सांगतो इतर काय करायला जाणार नाही, धार मीच काढतो, पण शेण काढायला सकाळी उठली की पहिला गोट्यात तीच जाते. किती पण तिला सांगितलंय तर ती ऐकत नाही ती. तिच्यामुळं आमची आई आहे, वडील काय मी लहान असतानाच वारले, पण आई म्हणा, पोरं म्हणा, बायको म्हणा, आम्ही ताक दही तूप दोन हजार तेरा पासन आमच्यात कंटिन्यू देशी गाईचंच आम्ही खातोय,
आणि सेवा पण देशी गायची तुम्ही करताय.
करतोय.
खिल्लार आहेत कुठले तुम्हाला असे चांगले काय वाटते त्यात?
हा बघा, देशी गायरे ह्या सगळ्यात चांगल्या आहेत.
सगळ्याच.
असं काय हीच गाय चांगली आहे आणि तीच गाय, ज्या गायीला वशिंडा आहे ती गाय सगळी चांगल्याच म्हणायची.
हम्म
फक्त काय दुधाच्या भोवती लागल्या तिच्यामुळे गुजरातकडल्या गायरा जरा आपल्या महाराष्ट्रात या लागल्यात गुदा दुधाच्या नादानं.
हम्म
ही खिल्लार दूध कमी देत्या करत्या ह्या हिशोबानं. पण आता परत हे शर्त्या वगैरे चालू झाल्यापासून आता परत खिल्लाराकडे म्हणजे नऊ युवक जे काय आहेत आता अलीकडली एक सतरा अठरा वीस वर्षाची ही पोरं सगळे आता खिल्लारच्या भोवती लागलेत.
बरं, आता मालकांबद्दल काय सांगा, कारण काय झाले आम्हाला अशा कमेंट निगेटिव्ह येतात की तुमचा टाइमपास चाललेला आहे, कोण देशी गाई असं दान करतं का, असं कोणी गाई दान करू शकत नाही. तर तुम्ही काय सांगा ह्या मालकांबद्दल, काय सांगा? मालकांनी आता ही गाई दान दिलेली आहे, त्यांच्याबद्दल तुम्ही काय सांगाल, काय बोला, कारण जनतेला काय एखादा संदेश द्याल?
हा बघा, हे शास्त्रातनं म्हणजे पूर्वी पूर्वजनापासून चालत आलेलं म्हणजे हे गायी ह्या दानच करत आल्यात आतापर्यंत. ह्या आत्ताच आता हे म्हणजे ही जी किंमत करायला लागल्यात, नाहीतर हे सगळं दानच करत होतं. कोणाला मग आपल्या लेकीला करू द्यात, पै पाहुण्यांच्यात करू द्यात, नाहीतर कोणतर मित्रमंडळी असू द्यात ह्यांच्यात करू द्यात, ह्या गायी ह्या दानच करायच्या असतात आणि दानच करत होतो.
नाही नाही, ती पब्लिकला खोटं वाटते ना, काय काय ते यांना वाटतं की ही खरं नाही, हा व्हिडिओ जे आहे ते असंच काढलाय, टाइमपास व्हिडिओ काढलाय, असं कोण देऊ शकत नाही असं पब्लिकला वाटतंय, म्हणून आम्ही तुम्हाला प्रश्न विचारला.
नाही नाही, बघा आता हे मालक आहेत सातारा जिल्ह्यातले, आम्ही आहे कोल्हापूर जिल्ह्यातले.
हो
जवळजवळ आमचा आणि ह्यांचं अंतर म्हटलं असं की दीडशे किलोमीटरचं अंतर असेल. हिंचा व्हिडिओ म्हणजे तुम्ही जे व्हिडिओ करून टाकला आणि युट्यूबवर आम्ही ज्या वेळेला बघितलो, खरखर म्हणजे तुमचं देखील आभार मानायला पाहिजेत की हे असलं सामाजिक कार्य तुम्ही जे चालू केलाय की बाबा एकमेकाचं देवाणघेवाण असं व्हिडिओ करून सोडायचं आणि ते चांगल्या माणसापर्यंत ह्या गायी चालल्यात, हे तुमच्या थ्रू चालल्यात असं.
हो, युट्यूबवर टाकला होता,
तुम्ही जर जाहिरात केलं नसतं तर आम्हाला कळालं नसतं की हिनी गाय दान करणार आहे ते.
युट्यूब युट्यूब मार्फत.
तुमचं बी ह्याच्यात एवढा म्हणजे सामाजिक कार्यात एवढा मोठा भाग आहे की खरखर ते पुढे होऊन तुम्ही ते कार्य करायलायसा, ह्याच्याबद्दल तुमचं पहिला अभिनंदन आमच्याकडनं करतो.
धन्यवाद धन्यवाद.
<laughs> आणि हे मालक आणि आमचं हे कनेक्शन फक्त तुमच्या व्हिडिओमुळे जुळलं.
आम बोल.
आम्ही हिच्या अगोदर एक तुम्ही जी गाय आम्हाला इस्लामपूरला आमचे तिथले नेले, त्यांनी नेले, तीच गाय आम्ही मागायसाठी फोन करणार होतो, तोपर्यंत ती गाय दिल्याला व्हिडिओ आम्ही बघितला तुमचा, म्हणून मग म्हटलं आता ती गाय गेली जाऊ दे म्हटले, बघूया असंच म्हटलं.
हो हो, ती दान केली आता समीर भोसल्यांचे गाई दान. हा
तर दुसरा व्हिडिओ तुमचा परवा दिवशी पडला आणि ते आम्ही बघितलो, बघून लगेच त्या दिवशी कॉल केला आणि असं असं हे गाय मग
हो, त्यांची व्यवस्था ह्या इथंच आहे अशी पडेल, काय लय लांब नाही.
होय काय? हा हा हा
आमचा उद्देश एकच आहे की गायी आपण दान करतोय तर ती गाय एखाद्या लबाडाच्या जो चोर आहे त्याच्या हातात गेली नाही पाहिजे, जी गाय सांभाळायला गेली पाहिजे त्यांना सांभाळ व्यवस्थित केला पाहिजे, अशा आमच्या अपेक्षा आहे.
बरोबर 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 केला पाहिजे, बरोबर.
म्हणून आम्ही हा व्हिडिओ करतोय आणि तो व्हिडिओ महाराष्ट्रापर्यंत पोहोचणार आहे. बरं, आता मालकांनी काय पैसे बिशे काय घेतलेत का?
हो हो, हे हे पैसे वगैरे काय नाही, मानपानानं आम्ही त्यांना आयर मायर आणलो होतो, ते त्यांना आयर मायर केलोय आपण.
हा, सत्कार फक्त केला.
हा, बाकीचं पैशाचा विषयाचा काय विषय नाही. आणि खरं खरं त्यांचं म्हणजे आपल्या गोट्यातली लक्ष्मी म्हणा की तिने आमच्याकडे सोपवा लागल्यात, आमचं बी कुठं नशीब चांगलं आहे की तिने आम्हाला गाय दिल्याबद्दल त्यांचं बी मी आभार मानतो. आणि ही गाय तुम्ही जसं ठेवलाय ही नक्कीच आम्ही तुम्हाला एक शब्द देतो की हिच्यापेक्षा चांगली गाय आमच्याकडे राहू दे आणि ते आम्ही त्याला ठेवणार. तुम्ही कधी पण म्हणजे कधी वाटेल त्यावेळेला तुम्ही व्हिडिओ कॉल करा नाहीतर फोन करा. तुम्हाला हे काय म्हणजे कुठल्या
नाही, महाराष्ट्रातली जनता बघती, अं, तुम्ही गाई सांभाळणार आहे. महाराष्ट्राच्या जनतेला सांगा की आम्ही ही गाय सांभाळणार आहे,
होय होय आम्ही ही गाय सांभाळायलाच न्या लागल्या.
शेवटपर्यंत सांभाळणार. हा, बाकी आमचं काय नाही, फक्त गायचा सांभाळ झाला पाहिजे.
हो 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 हो
गाय कुठे दुसरं म्हणजे दुसरीकडे कुठे गेली नाही पाहिजे अशी आमची अपेक्षा आणि इच्छा पण आहे.
नाही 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 बरोबर. आज
हा व्हिडिओ बनवतोय गायचा. एक शेतीतलं पिकवलं अन्न का खाल्लं पाहिजे?
आता सध्या की ह्या ज्या रोगाचा प्रसार होतोय नाहीतर माणूस कमजोर होत चाललाय, हे फक्त हे रासायनिक आपण खायला लागलोय.
बर
आमच्या खाण्यापिण्यात भाजीपाला असू दे, धान्य असू दे, ह्या ह्या थ्रू आपल्याकडे आता शरीरात सगळं हे केमिकलच चालू आहे.
बरं, आता देशी गाय दान करणं त्याला पण मोठं मन लागतं. म्हणजे कुठलीही गोष्ट दान करणं याला मोठं मन लागतं.
पुण्याची काम आहे, मनच मोठं नाही, ही पुण्याची काम आहे.
हो,
हे ज्या एवढं श्रेष्ठ दान कुठलंही नाही जगात.
गाय दान कर, देशी गाय दान कर.
देशी गाय दान करणं म्हणजे सर्व सर्वात श्रेष्ठ दान आहे.
धन्य मंडळी, आपल्या देशी गायचं महत्व पटवून सांगितलेलं आहे सगळं. मी त्यांचे आभारी आहे आणि ह्या दादांचं पण मी आभारी आहे की त्यांनी देशी गाय दान केली, त्याच्याबद्दल मी त्यांचे पण आभारी आहे. धन्यवाद.
धन्यवाद.